Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया गॉसिप कल्लामध्ये मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. वडील अनिल कपूर यांच्या पावलावर पाऊल ठेवत सोनम कपूरने देखील सिनेसृष्टीत प्रवेश केलाय. सोनम कपूरने साकारलेल्या काही भूमिकेंचे प्रेक्षकांना देखील कौतुक आहे. अनिल कपूर यांनी आपल्या मुलीचे नाव सोनम ठेवण्यामागचे कारण काय? लडाखमधील एका मुलीचे नावावरून अनिल कपूर यांनी आपल्या मुलीचे नाव सोनम असे ठेवले. स्वतः अनिल कपूर यांनी हे नाव ठेवण्यामागील कारण सांगितलंय. वर्ष दोन हजार तेवीसमध्ये वादग्रस्त ठरलेला the Kerala story या चित्रपटातील अदा शर्मा, सुदीप्तो सेन आणि विपुल शहा यांची त्रिकूट पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. शहरी नक्षलवादी नक्षलवाद्यांच्या मुद्द्यावर भाष्य करणारा बस्तर या चित्रपटाचा टीजर वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची चिन्हे आहेत. या चित्रपटाच्या टीजरमध्ये नक्षलवाद्यांवर टीका करताना अदा शर्मा साकारत असलेली व्यक्तिरेखा उदामतवादी डाव्या विचारांच्या लोकांना भर चौकात गोळ्या घालून असे चिथावणीखोर वक्तव्य करताना दिसत आहे. नोरा फतेही ही सध्या बॉलिवूडमधील सर्वात चर्चेतील आणि टॅलेंटेड डान्सर, परफॉर्मर, अभिनेत्री आहे. नोराची डान्सिंग आणि तिच्या सौंदर्यावर अनेक चाहते फिदा आहेत. मोठ्या संघर्षानंतर नोराने सिने इंडस्ट्रीमध्ये आपले स्थान निर्माण केले. नोरा आपला बत्तीसावा वाढदिवस साजरा करत आहे. नोराच्या लव्ह लाईफबद्दल फार कमी जणांना माहीत असेल. एका मुलाखतीत नोराने आपल्या प्रेम प्रकरणावर भाष्य केलं होतं. छोट्या पडद्यावर सध्या टी आर पीसाठी चांगलीच स्पर्धा रंगल्याचे दिसून येते. त्यामुळे टी व्ही चॅनल्स आता आक्रमक रणनीती आखत असल्याचे दिसत आहे. टी आर पीमध्ये पहिले स्थान मिळवण्यासाठी झी मराठीकडून आता नव्या मालिका सुरू करण्यात येत आहे. सध्या सुरू असलेल्या मालिकांबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या लोकप्रिय असणाऱ्या सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या वेळेत आता काही नवीन मालिका सुरू होणार आहेत. तर सारं काही तिच्यासाठीच्या वेळेबाबत काही दिवसांपूर्वी झी मराठी पारू आणि शिवा या दोन नव्या मालिकांची घोषणा करण्यात आली होती. या दोन्ही मालिका येत्या बारा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. त्यामुळे या मालिका सुरू होताना सध्या सुरू असलेल्या मालिकांचे काय होणार असा प्रश्न प्रेक्षकांना पडला होता. बॉलिवूडमधील दिग्गज जोडपं असलेलं धर्मेंद्र आणि हेमा मालिनी यांची मुलगी दिशा देओलने घटस्फोटाचा निर्णय घेतला होता. मागील काही काळापासून दोघांमध्ये घटस्फोट होणार असल्याचा चर्चा सुरू होत्या. अखेर त्या बातमीवर आज शिक्कामोर्तब करण्यात आलंय. लग्नाच्या अकराव्या वर्षानंतर ईशाने हा काडीमोड केलाय.
Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.